नमस्कार मी वैशाली पाल मीडिया प्लसच्या आजच्या मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे तर चला पाहूया आजच्या ताजा घडामोड अंबरनाथ येथील गुरुकुल ग्रँडशाळे नाल्यात व बारा मीटर रस्त्यावर अनधिकृत बांधकाम व अतिक्रमण केल्याच्या निषेधार्थ आग्री सेनेचे उपोषण सुरू आहेत याबाबत शाळेच्या व्यवस्थापकांची बाजू आपण जाणून घेऊया स संस्थेतर्फे मी एवढं नमूद करू इच्छितो तुम्हाला की ह्या नाल्याचा जो विषय ना हा मुळात नाला प्रायव्हेट नाला आहे आणि मूळ मालकाने एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी मूळ लेवाट मंजूर करून घेऊन तो प्लॉट वाटप केलेला आहे आता मूळ मालकाचा संबंध राहिलेला नाही पण लेआउट करत असताना त्या लेआउटमध्ये जवळ बारा मीटर रुंदीचा म्हणजे चाळीस फूट रुंदीचा रस्ता रुंदी ठेवलेला आहे परंतु जागेवरती चाळीस फूट रुंदीपेक्षा जास्तीचा रस्ता जागेवरती आहे आणि फक्त इतर ठिकाणी पूर्ण रिटेनिंग वॉल त्याच डिस्टनला झालेले आहे परंतु आमच्या इथं जास्ती स्वरूपाचं त्याने क्षेत्र अतिक्रमण समजून त्यांनी तोडण्याचं प्रत्येक वेळेस काम करतात कारण त्या ठिकाणी मुला मुलं बरेचसे खेळतात त्या ठिकाणी खेळण्यासाठी प्लेग्राऊंड आहे त्या ठिकाणी कुठला व्यवसाय करायचा नाही किंवा सार्वजनिक सार्वजनिक इमारतीची बांध बांधकामासाठी जे समाजतंत सोडायला पाहिजे ते पूर्ण समाजतंत्र सोडलेलं आहे आणि त्या नाल्यापासून आम्ही शंभर फूट अंतर इमारत इमारत आहे इतर नाल्याच्या लगत दहा फूट वीस फुटावरती जे अंतर आहेत नाल्या तिवारती बांधलेल्या आहेत पण तिथं काही ते लक्ष घालत नाहीत परंतु ज्या ठिकाणी शाळा विद्यार्थी आहे असतात त्या जा ठिकाणी जाणून बुजवून ह्या शाळेला हरशमेंट करण्याच्या स्वरूपात त्यांनी ती केलेलं आहे दोन हजार सोळामध्ये त्या ठिकाणी असंच पाडायला घेतलं होतं काही हो, भाग पाडलेला होता होतो हे आम्ही हायकोर्टाच्या लक्षात आणून दिलं तर लगेच बा तीन वाजता त्या हायकोर्टाची ऑर्डर झाल्यानंतर त्या दिवशी त्यांनी हायकोर्टाची ऑर्डर झालेली असताना देखील त्यांनी सहा वाजेपर्यंत त्यांनी ताबडतोब म्हणजे पूर्ण बांधकाम निषेधित केलं होतं म्हणजे ह्याचाच अर्थ आहे की त्यांनी हायकोर्टाची सुद्धा ऑर्डर न, न मानता जरी तीन वाजता हायकोर्टाची ऑर्डर झाली असली तरी सहापर्यंत त्यांनी जाणून बुजून त्यांनी ते काम बांधकाम चालू ठेवलं होतं बांधकाम पाडायचं काम चालू ठेवलं होतं आता दरम्यानच्या काळामध्ये परत ही जागा जे फॉरेस्ट लँड आहे तसं डिक्लेअर करण्यात आलं फॉरेस्ट लँड आहे डिक्लेअर करण्यानंतर ह्या ह्याच्यामध्ये पूर्ण सामूहिकरित्या त्यात आम्ही समावेश शकतो समावेश त्याच्यामध्ये कॉमनरित्या तर हायकोर्टात रीट दाखल केलं होतं हायकोर्टात रीड दाखल केल्यानंतर ह्या प्रोजेक्टला परमिशन आहे कम्प्लिशन आहे लेवल मंजूर आहे तर हे फॉरेस्ट कसे काय होऊ शकेल या आधार होते हायकोर्टाने तो फॉरेस्ट हे डिजिशन कराने ऑर्डर पास केली ऑर्डर पास केल्यानंतर प्रत्येक मा मूळ मालकाला त्यांनी सात ऑक्टोबर दोन हजार वीसला त्यांनी ते म्हणजे सात ऑक्टोबर दोन हजार वीसला त्यांनी ते त्या ऑर्डर काढल्या त्या ऑर्डरमध्ये त्यांनी असं नमूद केलेलं आहे शेवटच्या पॅरामध्ये की एकोणीसशे चौऱ्याहत्तरलाच लेवट बंधूर असल्यामुळं त्या ठिकाणी फॉरेस्ट राहण्याचा काही संबंध येत नाही म्हणजे डिफॉरेस्ट केलं त्यांनी डिफॉरेस्ट केल्यानंतर मग ही जागा ज्याने खरेदी घेतलेली आहेत किंवा घेत आहेत त्या त्या संदर्भात त्यांनी फेरफारावरती तशा नोंदी घ्याव्यात म्हणून त्यांनी कलेक्टरने ते ऑर्डर पास केलेलं आहे आणि ते शाळेचाही त्याच्यामध्ये समावेश आहे त्यामुळे सेम प्रोसेसमध्ये गेले वीस वर्ष ही शाळा चालू आहे गेले वीस वर्षापासून नाल्याचंही बांधकाम करत नाहीत किंवा समोरच्या रोडचंही बांधकाम करत फक्त शाळेच्या परिसरातलं कोणत्याही पर प्रकारचे ते काम करत नाही इवन दो दिवा नहीं। लाएट, लाएट ची जो दिवा सुद्धा लावत नाही लाईट लाईट सुद्धा प्रयोजन जेवढी लेन्थ शाळेची आहे तिथं लाईट नाही Uh, रस्ते सुद्धा करत आहेत सेम पोझिशन पाठीमागे नालेची आहे सुद्धा ते करत आहेत थोडं काही इम्प्रुव्हमेंट करायला गेलं तर ते शकते तोडण्याचं काम करतात ह्याच्यावर आम्हाला लक्षात कायदा विधेयक त्यांनी बाजूला ठेवलेला आहे केवळ फक्त हरॅशमेंट कशी करायची आणि शाळा बंद कशी पडायची करायची एवढा त्यांचा उद्देश आहे असं आमचं मत आहे आता जे प्रशासन आम्ही दाखवलं तर त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्याकडं नाही ते एक टाउन प्लॅनरकडे आहे तर म्हणजे टाउन प्लॅनर जरी तुम्हाला चार फुट असं अतिक्रमण आहे असं म्हणलं असेल चार फुटाचे किती आहे तोडाय निश्चित जागेवरती तुम्ही मार्किंग करा कारण ते लेम आहे आहेत जेव्हा टाउन प्लॅनवरती घालतात म्हणजे तोडायला येणार ते लेमॅन आहे तर लेम यान येत असतील तर कमी तू मार्किंग केली असती तर त्यांनी तोडण्यापेक्षा ते आम्ही केलं असतं आम्ही तोडले असती ना त्यांनी मार्किंग करून तरी दिली असती तसंच की बाकी नाल्याची विडता ही तुम्ही एवढा चुटून केला आहे अतिक्रमण यावेळेस नगरपालिका स्वतःहून जर त्या नाल्याची रुंदी फिक्स केली असती बाउंड्री फिक्स केली असती त्याच्या आतमध्ये जाण्याचं काही कारण नाही ना तुम्ही बरं तू नाल्यापर्यंत आमची जागा आहे नाल्यापर्यंत आमची जागा आहे तर अतिक्रमणाचा त्यांनी स्वतःहून आमच्या जाग्यात अतिक्रमण करून त्यांनी पुटतू उडलेला आहे असा आमचा अवलंब तर ह्या बाबीवरतीच आम्ही हायकोर्टात रीट दाखल केलेला आहे हायकोर्टाचं रीट असताना देखील तर त्यांनी विचार करत नाहीत तर ते वनम्यायशोचाच काय आहे त्यांच्याकडे तुम्ही स्टे आणला नाही का यावर ऑलरेडी स्टे आहे ना मॅडम ऑलरेडी स्टे असल्यामुळे परत त्याला स्टे घेण्याची गरज नाही परंतु ही हालचाली आज केल्या तर हे आम्ही लगेच इमिडिएट आमच्या ॲडव्होकेटनं ते संपर्क साधला तर त्यांनी म्हटलं की मी अर्जन्सी क्लासमध्ये हो ते बोर्ड मॅट मॅट बोर्डवर घेतो म्हणजे आता ते उद्योग वीस जो नाला आहे या ठिकाणी लेआउटमध्ये तो बारा मीटर आहे पण आमच्यासमोर या ठिकाणी जवळपास चाळीस पन्नास ते साठ फुटापर्यंत रस्ता आहे आपला नाला आहे आणि त्या ठिकाणी पूर्णपणे नाला जागेवर साठ फूट उपलब्ध आहे इन्स्टेड ऑफ चाळीस फूट परंतु त्या नाल्याच्या एका बाजूने ती पूर्ण माटी खूप प्रत्येक पावसाळ्यामध्ये ते माती काढतात आणि उजव्यासाठी म्हणजे पलीकडच्या साईडला ते स्टोअर करतात त्याच्यामुळं नाल्याची रुंदी कमी भासते वास्तविक पात्रात ते काढून दुसरीकडे ट्रान्सफर करायला पाहिजे होतं ट्रान्सपोर्टने ट्रान्सफर करायला पाहिजे होतं पण तिथल्या तिथं नाला असो काय काही कचरा असो तो एका बाजूला काढून सध्या स्टोअर करतात त्या ठिकाणी डम्प करत असल्यामुळे ॲक्च्युअली पाण्याचा जो प्रवाह आहे तो कमी दिसतो कारण पाण्याच्या प्रवाहासाठी स्वतः साठ फुटाचा तिथं नाला आहे आणि त्यासाठी आम्ही प्रत्यक्ष खाजगी वास्तू किशार मला परत कन्सल्टिंग येंवरून आम्ही परत एकदा फेर तपासण्या मोजणी केली मोजणी करून जागेवर काही मार्किंग केलेलं आहे आणि जा मला किती रुंदीचा आहे किती लांबीचा मार्किंग केलं आहे त्या मार्किंगनुसार आम्ही कुठं परत असे केलेलं आहे की येऊन जर तुम्ही जर दाखवले तर आम्ही स्वतः काढून घेऊ असं म्हण परंतु त्याने त्यात नकार दिलेला आहे की ते टाउन प्लॅनरने केलेलं आहे तर टाउन प्लॅनरने जर केलेलं असेल मी असं म्हणू इच्छितो की टाउन ट्लॅनर तर असो कोणीही असो मॅन येऊन तोडचा कामाने विदाऊट मार्किंग एखादा रस्ता रुंदी करण्याचा असेल तर आपण मार्किंग करतो स्वतःहून लोक तोडून घेतात त्याच्यामध्ये किंवा प्रशासन तोडतं त्याच धर्तीवरती हो नाल्याची जर त्यांनी मार्किंग केली तर कोणीही त्या नाल्यावरती बांधकाम करणार नाही एज्युकेशन सोशल सोसायटीची मी अध्यक्ष आहे आणि गुरुकुल ग्रँड इंडियन स्कूलची मी माझ्या अंडर चालते आणि या शाळेमध्ये आम्ही ज्यावेळेस हे नाल्याचं ज्यावेळेस आम्ही काम चालू करण्यापूर्वी नगरपालिकेला आम्ही इन्फॉर्मेशन दिलेली आहे त्यांना एप्रिल महिन्यापासून आम्ही पत्रव्यवहार करतो आहे पण त्याचं त्यांनी एकदाही उत्तर आम्हाला दिलेलं नाही आणि डायरेक्ट येऊन ते तोडण्यासाठी हे केलं आणि त्यांनी जी आम्हाला नोटीस दिली नोटीसचा काही पिरियड दिला तर आम्हाला थोडा वेळ तर द्यायला पाहिजे होता कारण हायकोर्टामध्ये मॅटर पेंडिंग होतं तो थोडा वेळ अवधी हवा होता आम्हाला डायरेक्ट येऊन त्यांनी तोडायला सुरुवात केली तुम्हाला नोटीस कधी आली आम्हाला नोटीस आली अठरा जूनला. जूनला दिलं पत्र आम्ही उत्तर त्यांना दिलं त्यांना लगेच परत मिळाली प्रत्येक वेळेस येऊन दर जून महिन्यामध्ये ते शाळाचे पाडापाडीसाठी येतात वास्तविक पथात कमीत तरी सिटी सर्वे करणं नाल्याची रुंदी जर मोजणी करून फिक्स केली नोटिफाईड केली तर त्या ठिकाणी अत्यप्रण करण्याचा संबंध येत नाही मग तो जेव्हा आम्ही आमच्या मालकी जागेमध्ये बांधकाम करतो नाल्याचं संरक्षित भिंत बांधतो ते कंपाऊंडवर नाही संरक्षित भिंत बांधतो केवळ फक्त पाणी पाण्यामुळं नाला वाहून जाऊ नये पाणी वाहून जाऊ नये आपले सॉरी माटी वगैरे वाहून जाऊ नये प्लेग्राऊंड खेळायचा रस्ता विना वापर करून राहू नये ह्या त्या गोष्टीसाठी आपण ती रिटिनीवर आपण करत होतो परंतु त्याने प्रत्येक वेळेस कायद्याचा विचार न करता अनाथित बातम तोडत आहेत वास्तविकपर्ता अतिक्रमणाचा विषय ते घेऊन येतात तर अतिक्रमण झालेलं आहे किंवा नाही जोपर्यंत सिटी सर्वेकडे ते मोजणी करून जागा कायम करून घेत नाहीत तोपर्यंत अतिक्रमण आहे असं संबोधता येत नाही परंतु ते अतिक्रमणाचा आजाराखाली तरी फक्त अठ्ठेचाळीस तासाचा ता नोटीस देतात कारण अनाथ बांधकाम त्याला किमान थर्टी डी समा टी पी एक्ट प्रमाणे नोटीस द्यावं लागतं म्हणून ते जाणून बोलून अतिक्रमणाची नोटीस देऊन अठ्ठेचाळीस तासामध्ये हॅरॅशमेंट करण्यासाठी ते अशा नोटीसचा गैरवापर करतात उल्हासनगर माझा मुलगा आहे ते चौथीला शिकतो पण यांनी ही कारवाई केली आहे त्यांनी इंटिमिट करायला पाहिजे होतं ना आधीच किंवा आणि आम्ही जो पाठपुरा केला यांनी शाळेने हे पण त्यांनी विचारून घ्यायला पाहिजे होतं विचारात ना गेता न घेता वरून स्पेशल आहे वरून स्पेशल आहे असं करून यांनी काहीतरी हे केलेलं आहे आणि थोडं कारवाई केली आहे आमच्या मुलं की बाप्पा गर्दी होती हे होती त्यामुळे मानसिक त्रास होत्या मुलांना या की हे प्रत्येक जूनला हे काहीतरी हे कारवाई यांचे चालूच असतात त्यामुळे महानगर पालिके नगरपालिके यांची दक्षता घ्यावी आजच्या ताज्या घडामोडी अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र